शिवसेना भाजप मित्रपक्ष महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांच्या प्रचारार्थ त्यांच्या भावजई सौ प्रतीक्षा सत्यसिंह घुले यांनी नेवासा शहरातील पूर्ण प्रभागामध्ये डोअर टू डोअर गाठीभेटी घेत प्रचार मोहीम यशस्वीरित्या पार पडली व त्यांच्या या डोअर गाठी भेटीसाठी तसेच प्रचाराला महिला वर्ग, पुरुष वर्ग व वयोवृद्ध वर्गामधून मोठा प्रतिसाद नेवासा शहरामध्ये पाहावयास मिळाला. तसेच सौ प्रतीक्षा घुले यावेळी बोलताना म्हणाले की,
नमस्कार, मी सौ प्रतीक्षा सत्यशील घुले, करणसिंह घुले यांची वहिनी. कालच आपल्या शहरामध्ये शिंदे गटाचे आपले अध्यक्ष एकनाथरावजी शिंदे येऊन गेलेले आहेत. त्यांनी काल जे काही आश्वासनं दिली, त्यांच्या ह्याच्यावरनं तरी असं वाटतंय की आपण जे काही करतोय किंवा जे काही माझे दीर करणसिंह घुले जे काही करताय, त्यांचं जे काही कार्य आहे, त्यांच्या कार्यावरनं किंवा मग त्यांच्या बाकीच्या लौकिकावरनं असं वाटतंय की बाकीच्या आपले जे काही मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना नक्कीच निवडून देतील, पण आपले जे काही उमेदवार आहेत करणसिंह घुले यांचं कार्यही तेवढं जास्त आहे आणि ते आपल्या नेवासा शहराचं जे काही अजून पुढे काही करणार आहेत किंवा त्यांचे काही निधी आहेत शहरासाठी काही लागणाऱ्या मेन बेसिक ज्या काही गोष्टी आहेत, वीज आहे किंवा रस्ता आहे. आता हा वॉर्ड क्रमांक 17 आहे. इकडे येताना आम्ही ऑब्झर्व केलं की इकडे जरी आपला मतदार बंधू भगिनी राहत आहे, पण त्यांच्याकडे येण्यासाठी रस्ता सुद्धा नाहीये. त्यांच्या किती बेसिक गोष्टी आहेत ज्या आम्हाला माहितीही नव्हत्या, ज्या काही सरांनी ऑब्झर्व केल्या आहेत, हा त्यांच्यामध्ये आता बघितलं तर हा रस्ताही त्यांना चालण्यासाठी रस्ता नाहीये, हा किंवा वीज जी काही आहे जी शेतीसाठी येते तीच वापरल्या जाते, म्हणजे ह्यांना लोड शेडिंगशीही खूप फेस करावं लागतंय. म्हणजे 4-4 तास लाईट गेली आहे, इथले मुलंही शाळेत जाणारे आहेत, त्यांच्यासाठी रस्ता नाहीये किंवा लाईट नाहीये. या क्षुल्लक आणि बेसिक गोष्टी या वॉर्डमध्ये आम्ही ऑब्झर्व केल्या आणि त्या गोष्टींसाठी सरांनी जेवढं फोकस केलंय किंवा त्यांना ज्या काही लागणाऱ्या या गोष्टी आहेत याकडे सर नक्कीच चांगल्या प्रतीने बघतील आणि त्यांच्यासाठी या सुविधा पुरवल्या जातील असं मला तरी वाटतंय की सरांच्या या गोष्टींकडे खूप लक्ष असतं. म्हणजे त्यांनी इतके दिवस राजकारणामध्ये नसूनही त्यांचं समाजकारण खूप आहे आणि त्या समाजकारणाच्या माध्यमातून कळतंय की या लोकांपर्यंत या छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टी ज्यांच्यासाठी आपण असं वाटतं की आपण गावात राहतो, छानपैकी आपल्याला मिळतंय, पण या लोकांपर्यंत या गोष्टी मिळालेल्या नाहीयेत आणि त्याच्यासाठी सर नक्की पुरेपूर मदत करतील यांना आणि या गोष्टी पूर्ण करून घेण्याकडे सरांचा नक्कीच कल असेल आणि ते करतीलही. त्यामुळेच मी मतदार बंधू भगिनींना विनंती करते की आपल्या सरांच्या माध्यमातून किंवा एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून करणसिंह घुले हे आपल्याला नक्की सगळ्या गोष्टी पूर्ण करून देतील आणि जे काही लागणारे निधी आहेत त्यांच्याकडनं मान्य करून घेतील. सर्व पॅनलमध्ये मी बंधू भगिनींना विनंती करते की आपल्या सरांना आपण मत देऊन विजयी करावे. Thank you.
Doctor Mrs Vaishali Karansingh Ghule. Doctor Karansingh Ghule हे महायुतीचे शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. कालच आपल्या राज्याचे लाडके माननीय श्री एक मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे नेवासा नगरीला भेट देऊन गेले. तर त्यांनी काल आपल्याला आश्वासन दिले, सगळ्या शिवसैनिकांना आश्वासन दिले की आपण ह्या नेवासा नगरीचा कायापालट करू, ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण कायापालट करून दाखवू. तर आम्ही ह्या वॉर्डामध्ये फिरत असताना आम्हाला मूलभूत प्रश्न जाणवले. रस्ता, पाणी, वीज ह्या सगळ्या मूलभूत गरजा, इथं सगळ्या गरजांच्या अडचणी आहेत. मूलभूत गरजा नाही आहेत पूर्ण, ह्या अडचणी आहेत इथं. तर काल माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सगळ्या शिवसैनिकांना सांगितलं की आपण पूर्ण नेवासा नगरीचा आराखडा तयार आहे, नेवासा नगरीचं पूर्ण आपण कायापालट करून टाकू, नेवासा नगरीचा पूर्ण विकास करू. सगळ्या सैनिकांना त्यांनी आश्वासन दिले.
यावेळी त्यांच्यासमवेत अनेक महिला या प्रचार मोहिमेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत्या. त्यांच्यासमवेत अनेक महिला या प्रचार मोहिमेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्या.